आणि महिलांसाठी ज्या अजितदादांनी योजना राबवल्या, महिलांना लाडकी बहीण योजना अर्थ खाता अजितदादाकडे आहे. आतापर्यंतही निधी त्यांनी सरकारकडे पैसे असोत किंवा नसोत, पण लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये टाकले. महिलांच्या इतर ज्या सक्षमीकरणाच्या योजना आहेत त्या सर्व अजितदादा अतिशय काळजीनं आणि हिरिरीनं त्या ठिकाणी मांडतात. आणि अजितदादांचे हात, राजेशदादांचे हात बळकट केले म्हणजे राजेश अजितदादांचे हात बळकट होणार आहेत. मी महिला भगिनींना विनंती करतो की असंच प्रत्येक घरामध्ये जाऊन आपण घड्याळीला मतदान करण्यासाठी सर्व महिला भगिनींना पर प्रवृत्त करावं. युवकांना विनंती करतो की राजेशदादाचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी घराघरात जाऊन घड्याळीचे प्रत्येक वार्डामध्ये तीन बटन दाबण्याचं आवाहन सर्वांना करावं. आणि या ठिकाणी मी सांगतो, मी नगरपालिकेची निवडणूक लढवायचा नाही असा निर्णय घेतला होता, पण राजेशदादांनी सांगितलं की संजू भाऊ तुम्हाला उभं टाकावं लागल आणि तुम्हाला निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. यापूर्वी जे आपले नगरसेवक या प्रभागामध्ये होते त्या नगरसेवकांनी नऊ वर्ष झालं नगरसेवक म्हणून या ठिकाणी वावरतात. त्यांनी एकच काम केलं, भीमनगरमध्ये घराघरात भांडणं लावले. शिक्षक कॉलनी असल, शाहूनगर असल, शिवाजीनगर असल, ओंकारनगर असल, फक्त माणसा माणसामध्ये हेवे दावे करून भांडणं लावायचे, माणसा माणसामध्ये फूट पाडायचं काम हे आलोक चौधरी नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय मी साधा प्रश्न विचारतो, नऊ वर्ष स्वतःला तुम्ही नगरसेवक म्हणून घेता, नऊ वर्षामध्ये तुम्हाला या भागातील रस्ते, नाल्या किंवा ढापे टाकायचे काम असतील, लाईटचे काम असतील, ती का करता आली नाहीत? आज निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना भूलथापा देऊन तुमचा ढापा करतो, कुठं नाली करतो, कुठं काय करतो, मग नऊ वर्ष काय केलं हा माझा प्रश्न आहे त्यांना. आणि यांना निवडून यायचंय. हे जे त्यांचं भूत आहे ते बाबाजानींनी आपल्यावर लादलेलं भूत आहे. दादा तुम्हाला सांगतो, आतापर्यंत या प्रभागामध्ये बाबाजानींनी संपूर्ण वार्डाच्या बाहेरचा उमेदवार त्यांचा नगरसेवक म्हणून या ठिकाणी दिला. आलोक चौधरीला तसंच या ठिकाणी लादलं आणि त्यांनी काय केलं, त्यांनी प्रत्येक सामाजिक कामामध्ये, सार्वजनिक कामामध्ये फक्त अडथळे आणण्याचं काम केलं. त्याच्यानंतर त्यांचा उद्देश आताही इथं उभं टाकण्याचा एवढाच आहे की शाहूनगर, शिवाजीनगर आणि उल्हासनगरच्या मध्ये जो भूखंड आहे तो आतापर्यंतही या दोन्ही कॉलन्याच्या मधला भूखंड सार्वजनिक होता, पण मागच्या काळामध्ये बाबाजानींनी आणि त्यांनी दोघांनी मिळून त्या भूखंडाची विक्री केली, त्याच्यातून पाच एक कोटी रुपये कमवले. अजून ते भूखंड विक्री होणं बाकी आहे, अजून काही प्लॉट त्याच्यातले ते विक्री करण्यासाठी या प्रभागामध्ये ते या ठिकाणी उमेदवार झालेले आहेत. आणि पैशाच्या जीवावरती ते प्रत्येकाला सांगतात, अमक्याच्या तोंडावर पन्नासचं बंडल मारतो, कोणाच्या तोंडावर एकचं बंडल मारतो, पण इथून निवडूनच येतो. मी सांगतो, पैशाच्या जीवावर विकली जाणारे मतदार या प्रभागामध्ये नाही आहेत कोणी आणि पाथरी शहरातही नाही आहेत. पैशाची मस्ती या ठिकाणी जिरवल्याशिवाय हे जनता स्वस्थ बसणार नाही. आपण जे जे काय काळे कारनामे मागच्या नऊ वर्षात केलेत त्याचा घडा आता भरलेला आहे. या प्रभागामध्ये मी स्वतः संजय बालासाहेब कुलकर्णी आणि मनीषा प्रियदर्शन ढवळे नगराध्यक्ष पदासाठी अन्सारी मोईज मास्टर यांना आपण घड्याळी समोरचं बटन दाबून भरघोस मतानं निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी आटोपतं घेतो. मजीद भाई यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. नेतृत्व मजीद भाई अन्सारी यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला मार्गदर्शन करावं.
के इस कॉर्नर मीटिंग के अध्यक्ष राजेश दादा विटेकर और मोअज़्ज़िज़ सामाइन सब जमे हैं, अच्छे सब हमारे वोटर्स। अब हमेशा क्या बताना आपको, आज तक पाथरी जो शहर जो है एक विशिष्ट व्यक्ति के पास गुलाम था, आज वो गुलामी से दूर जाने का मौका अपने को मिला है। दो तारीख को जो है अपने को तीनों जो है घड़ी के बटन दबा के ये हमारे पैनल को पूरे पाथरी शहर में कामयाब करना है। और आज तक ऐसा होते रहा है कि स्कीम आती थी और बड़े पाइपलाइन रोड पे आज डाल देते थे और कल दो दिन के बाद उठा देते थे। रोड की क्वालिटी भी ऐसी है कि रोड नाली की, रोड के नीचे नाली रहती, उसमें से पानी जाना चाहिए। आप मेन जो रोड है अपना ऐसा रोड है कि वो नाली के रोड पे से पानी जाता है और नाली खाली रहती। ऐसा इनका नियोजन रहा। दबाव का राजकारण हमेशा भी कुछ हुआ तो झगड़े झंझटा। अभी कल हुआ, कल ऐसा बड़ा हुआ, होते होते बच गया। और तुम हम जो है सब बिला वजह के आपस में लड़ते, वोटिंग का क्या रहता। अब अपने को राजेश भैया विटेकर का बहुत बड़ा साथ मिला है और इंशाअल्लाह सब मिलके जो है उनके पैनल को अच्छे तरीके से कामयाब करेंगे। संजू भाई भी एक काबिल आदमी है, मंत्रालय से जुड़ा आदमी है, आपको बहुत अच्छा वो जहाँ का जो क्या बोलेंगे उसको मेंबर मिलने वाला है। ऐसा काबिल मेंबर के रोज हमें सोमवार के दिन जाके दो दिन रह के बम्बई से हमेशा मंत्रियों के बड़े बड़े योजना लाने के वास्ते आज अपने काम आएगा।
राजेश दादा भी साथ रहते हैं मंत्रालय में, इससे विकास होने वाला है पाथरी शहर का। और आपके जो ये हनुमान नगर है, भीम नगर है, पीछे सब नौ, नौजवान बच्चे बेरोजगार हैं और अपन जो है सबके वास्ते कुछ नए नए स्कीम ला के यहाँ पे पाथरी में एक नई।
की भरम में निकल जाती कि बैलगाड़ी मैं चला रहा, और सामने वाले को भरम हो गया था कि बैलगाड़ी मैं चला रहा. बाद में अब वो बाळासाहेब ठाकरे का एक डायलॉग है, टप्प्यात आल्यावर शंभर टक्के कार्यक्रम लावू. तो संजय संजय काका कुलकर्णी और मेरे पिताजी शाकिर सिद्दीकी साहब ने दोनों ने मिलके ऐसा टप्पे में लाके कार्यक्रम करे कि दोनों पूरे पाथरी में बोमलते फिर रहे. क्या क्या क्या? तो बोले टप्पे में लाके कार्यक्रम करे, टप्पे में लाके कार्यक्रम करे. और वो लड़ रहे भी किसको लड़ रहे, तो आपस में लड़ रहे. देखे, अगर आप कल के झगड़े का थोड़ा सा किसी के पास से मालूमात लिए तो आपको ऐसा क्लियर पता चलेगा कि ये झगड़ा सब प्री प्लान था. त्यांना माहित होता, थोडा मराठीत मी सांगतो, मराठी थोडीफार येते मला. त्यांना माहित होता की समोरचा माणूस आपल्या वार्डात प्रचार करायला येणार आहे. त्यांनी अगोदरच त्यांच्या घराच्या छतावर नेऊन दगड ठेवलेले होते. म्हणजे तुमची विचारधारा कशी आहे, तुमचे विचार कसे आहे, तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही काय करणार आहेत हे तुम्ही आता सिद्ध करून द्यायले. पाथरीची जनता तुम्हाला कोणत्या बेसिसवर निवडून देणार? म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःचं कॅरेक्टर हातात दाखवलेत की तुम्ही निवडून आणल्यानंतर दमदाटीच करणार आहेत. आणि ते मागच्या आठ दहा दिवसाखाली ते त्यांचा एक छोटा भाऊ त्यांच्यासोबत काय ते दहा बारा भाड्याने आणलेले टप्पू घेऊन हिंडू लागला. म्हणजे तुम्ही ते भाड्याने आणलेले ते टप्पू कोणासाठी आणले? पाथरीच्या लोकांना हानमार करण्यासाठी आणले. म्हणजे ते समोरच्या पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते पाथरीच्या बाहेरचे नाहीत ना, ते सगळे पाथरीचेच आहेत. तुम्ही पाथरीच्या लेकराला मारायला बाहेरचे भाड्याचे टट्टू आणायले. म्हणजे तुमची विचारधारा काय, तुम्ही काय, तुम्ही नेतृत्व करायले, नेतृत्वावर तुम्ही असे का अशी अशी कर्तृत्व करता तुम्हाला शोभत नाही. तुम्ही स्वतःला म्हणतात की तुम्ही महाराष्ट्राच्या पातळीवर नेतृत्व करणार आहेत शिवसेनेचा. शिवसेनेची ही विचारधाराच नाही की आपल्या गावात राहणाऱ्या नागरिकांना तुम्ही भाड्याचे टट्टू आणून मारहाण करणार आहेत. अरे काय तुम्हाला कोणी तुम्हाला काय शिकवण दिलेली आहे का नाही हे तुमच्या सगळ्या कर्तृत्वाने पाथरीच्या जनतेसमोर सिद्ध व्हायलंय. काहीतरी शिका, अजून तुमचा वय गेलेला नाही. तुम जान है, जवान है, सीख के लो. तुम्हारे हमारे पास वयस्कर लीडर है, मेरे हजर मेरे पिताजी है, संजू काका कुलकर्णी है, दादा साहेब टेंगसे है, बीडकर काका है, मजीद चाचा है, अनीस चाचा है. इनके पास आओ, सीखो कि आइडियल लीडर कैसा बना जाता. पहले सीखो और उसके बाद राजकारण करो. और और एक बात राजेश दादा, मंच है, मंच पे इंसान के मुंह से शब्द क्या निकलता ये उसकी बहुत बड़ी जिम्मेदारी रहती. त्यांना ह्या गोष्टीची जाणीवच नाही. ते मंचावरून काय बोलायला, म्हणजे मंचावरून ते शिवीगाळ करत आहेत.
म्हणजे एवढा खालच्या पातळीवर पाथरीचं राजकारण नेऊन नेऊन ठेवलेलं त्या दोघांनी. प- लोकांच्या पर्सनल लाईफवर टिप्पणी, ते फेसबुक फेसबुकवर फेक प्रोफाईल बनवून काय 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 काय, म्हणजे एवढा घाणेरडा राजकारण, एवढं घाणेरडा राजकारण पाथरीच्या लोक. आता नाना आहे, पाथरीचे खूप वयस्कर लोक इथं बसलेले आहेत, त्या लोकांनी सुद्धा आजपर्यंत एवढा खालच्या लेवलचं राजकारण कधीच बघितलं नाही. या दोघांनी मिळून असं पाथरीचं राजकारण अं, वातावरण करून ठेवलेलं आहे. आणि दादा, मला शंभर टक्के तुमच्याकडून एक आशा आहे, तुम्ही जे विधानसभेच्या वेळेस एक स्टँडर्ड लेवलचं राजकारण केलं होता, समोरचं तुमचं नावावर लय रडलं, लय रडलं म्हणजे लयच रडलं. आम्ही समक्ष मी माझ्या डोळ्याने बघितलं, त्याच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते, तर लय रडला. तुम्ही त्या माणसाला एक सेकंदाचा सुद्धा त्याचं नाव कुठेच घेतलं नाही. म्हणजे दादानी मला चॉकलेट दिला, दादानी मला चॉकलेट दिला, दादानी मला चॉकलेट दिला, दादा आले निवडून निवडून ले भया घेतला चॉकलेट. म्हणजे तुम्ही कोणाला सो कोणासोबत उभं टाकायलेत, कोणाला काय बोलायलेत, तुम्हाला समोरचा माणूस जर तुमच्या विरोधात उभं टाकला तर तुमचे आई वडिलाचे शिक्षण काय, तुम्हाला आदर्श काय भेटलेले, हे तुमचा विरोधक दाखवून देतो. ते तुमचं सोबतचा तुमचा मित्र तुमची तारीफ करणे हे पॉसिबल आहे, पण तुमचा शत्रू, तुम्हारा दुश्मन अगर तुम्हारी तारीफ कर रहा होगा तो ये तुम्हारे माँ बाप की परवरिश दिखाता कि तुम्हारे माँ बाप ने किस तरीके से तुम्हारी परवरिश करी हुई है. तुम्हारा तो दुश्मन ही नहीं, तुम्हारा तो दोस्त भी तुम्हारी बुराई करता. और अभी स्टेज पे बहुत लोग हैं, मैं टाइम कम लेना चाहूंगा, लेकिन जाते जाते एक शेर बोलना चाहूंगा. दीदी, अगर आप सब लोगों का ध्यान होगा ना तो शेर गौर से सुनो, इधर भी शेर गौर से सुनो. किताब सादा रहेगी कब तक, कभी तो आगाज़ बाब होगा. किताब सादा रहेगी कब तक, कभी तो आगाज़ बाब होगा. जिन्होंने बस्ती उजाड़ डाली, कभी तो उनका हिसाब होगा.